भोईवाडा गावामध्ये मुंबई महानगरपालिकेची मालमत्ता, त्याचा पुनर्विकास गेले 22 वर्षांपासून रखडलेला आहे. मुंबई महापालिकेनं टेंडर काढलं, हा प्रकल्प बनवण्याचं ठरवलं, परंतु कुठल्याही प्रकारे लोकांना विश्वासात न घेता हा प्रकल्प लादला गेला. गेले 22 वर्ष हा विकास प्रकल्प अर्धवट अवस्थेत सोडलेला आहे. हा मुद्दा कोर्टात गेल्यामुळं त्याला स्थगिती आदेश देखील आला. हा प्रकल्प रखडलेला आहे, हा मुंबईकरांवर अन्याय आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया आमदार अजय चौधरी यांनी दिली आहे.
काय सांगाल एकंदरीत आपण संदर्भात आंदोलन केलं?
भोईवाडा गाव हा माझ्या मतदारसंघात मध्ये मुंबई महानगरपालिकेची मालमत्ता आहे. याचा पुनर्विकास गेल्या 22 वर्षापासून रखडलेला आहे. या मुंबईतला पहिला 33 9 अन्वये पुनर्विकसित होणारा हा पहिला प्रकल्प होता. मुंबई महानगरपालिकेने टेंडर काढून हा प्रकल्प बनवायचं ठरवलं, परंतु कुठल्याही प्रकारे लोकांना विश्वासात न घेता हा प्रकल्प लादला गेला. गेले 22 वर्ष विकासक हा प्रकल्प अर्धवट सोडलेला आहे. मी या विरोधात अनेक आंदोलनं केली, मुंबई महानगरपालिकेकडे बैठका लावल्या आणि विकासकाला ह्या प्रकल्पामधून हकलण्यात आलं, परंतु विकासक कोर्टामध्ये गेल्यामुळे त्याला स्थगिती आदेश मिळाला आणि मग out of the court settlement करून मुंबई महानगरपालिका आणि रहिवासी यांनी पुन्हा एकदा विकासकाला नेमणूक द्या अशा प्रकारचा ठराव केला. कारण गेल्या 22 वर्षापासून हा प्रकल्प रखडलेला आहे. लोक ट्रान्झिट कॅम्पमध्ये आहेत. ट्रान्झिट कॅम्पची हालत अतिशय खराब आहे. परंतु गेल्या 2 वर्षापासून महानगरपालिकेने प्रस्तावाला मंजुरी देऊन नगरविकास खात्याकडे पाठवलेला आहे, परंतु नगरविकास खात्याकडे गेल्या 2 वर्षापासून निर्णय प्रलंबित आहे. निर्णय घेतला जात नाही. हा लोकांवरती अन्याय आहे. लोक वाट पाहत आहेत तर उद्या ट्रान्झिटचं काय जर पडझड झाली, एखादी जर दुर्घटना झाली तर त्याला संपूर्ण जबाबदार हे नगरविकास खाता म्हणजे पर्यायाने सरकार असेल. वारंवार लोकांनी विनंती करूनही याचा पुनर्विकासाला सुरुवात होत नाही. 2003 मध्ये तत्कालीन महानगरपालिका आयुक्त फाटक सर यांनी याचं भूमिपूजन केलं. 2003 पासून आजपर्यंत हा प्रकल्प रखडलेला आहे. हा मुंबईकरांवरती अन्याय आहे, भोईवाडा वासियांवरती अन्याय आहे. या प्रकल्पाला ताबडतोब सुरुवात करा अशी मी ह्या आपल्या माध्यमातून मागणी करतो. नाहीतर रहिवासी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.